सहकारातून समृद्धी, सर्वांना घेऊन जाणारा काँग्रेस पक्ष, सर्वसामान्य मागासवर्गीय सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाणारा, गोरगरीब अल्पसंख्याकांना घेऊन जाणारा काँग्रेस पक्ष, त्या पक्षाचं नेतृत्व करणारे आमदार माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नातून तालुक्याचा प्रचंड असा विकास झालेला आहे. विरोधक म्हणतात विकास झाला नाही, विकास काय एका दिवसात होत असतो का? त्याला अथंग असे कष्ट घ्यावं लागतात. निळवंडे धरण झालं, भोजापुरी चारी झाली, असंख्य शैक्षणिक संस्था झाल्या, सहकार झाला, दूध संघ आहे, साखर कारखाना आहे, मार्केट कमिटी आहे, शेतकी संघ आहे. शेतकी संघ महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा आहे. कारखान्याबद्दल जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये पहिला किंवा दुसरा नंबरचा भाव देणारा कारखाना, अतिशय उत्कृष्ट असं नियोजन, आणि हे सगळं थोरात साहेबांमुळे झालेलं आहे. म्हणता येणार नाही. माझं तर म्हणणं आहे भाऊ, काहीतरी मशीनमध्येच घोटाळा, EVM मशीनमध्येच घोटाळा. जे 45 वर्ष 80,000 90,000च्या लीडने येत होते ते पडणं म्हणजे हा एक शॉक आहे. हा शॉक तालुक्याला नाही, हा सगळ्या महाराष्ट्राला बसलेला आहे. सगळं महाराष्ट्र देखील म्हणतो का असं कसं झालं, असं होऊ शकत नव्हतं, हे कशामुळं झालं, अशा असंख्य गोष्टी त्याला कारणीभूत आहेत. हो, EVM machine आहे, मतांची छेडाछाड आहे, बोगस मतदान आहे, परत धार्मिक भावनेला हात घातला. इथे आम्ही महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये देखील म्हणू पर्याय नाही त्या पक्षाशिवाय. कारण जे बोलणार ते खरं बोलणार, सत्य बोलणार, करून दाखवणार. उगाच बाबा 15 लाख रुपये आणतो स्वित्झर्लंड बँकेतले पैसे आहेत अशा भूमिकेमध्ये नाही आहे. जे सांगायचं ते स्पष्ट सांगायचं, होणार असलं तरच सांगायचं, ह्या भूमिकेतला हा पक्ष आहे. आणि आतापर्यंत प्रगती काँग्रेस पक्षानेच केली. पाया जो केलेला आहे, देशाची जी पायाभरणी झालेली ती काँग्रेस पक्षामुळे झालेली आहे. पुण्यावरून शिक्षणासाठी येतात ना, चांगलं शिक्षण म्हणून येतात, क्वालिटी आहे, इंजिनिअरिंग कॉलेजची क्वालिटी आहे, मेडिकलची आहे, बाकीचे जे एवढ्या फॅकल्टी तेवढ्या सगळ्या बाळासाहेब थोरातनेच केलेलं आहे.